नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचन हा तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो आणि तो सॉल्व कसा करायचा हाही त्याच्यापेक्षा मोठा प्रॉब्लेम. पण तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आपल्या या चॅनलवर इंग्रजी कसं वाचायचं, how to read English याचे व्हिडिओज मी टाकलेले आहेत आणि मी हा तुम्हाला चॅलेंज करतो की येस, तुम्ही जर मी सांगितलेल्या पद्धतीने जर इंग्रजी शिकलात तर एका महिन्यामध्ये तुम्हाला पुरेसं इंग्रजी वाचता येईल. आज मी एक पॅरेग्राफ घेतला आहे ज्याचा तुम्हाला सराव करायचा आहे. तुम्हाला शब्द वाचायचा आहे आणि वाचण्याचा प्रयत्न करा. चूक की बरोबरचा खूप विचार करत बसू नका. तुम्ही वाचा, चुकलात हरकत नाही. एक चूक तुम्हाला एक स्टेप पुढे घेऊन जात असते. सो सगळ्यात महत्त्वाचं, वाचायला शिका. जसं आता बघा, हा पहिला शब्द तुम्ही काय वाचताय. वाचण्याची पण एक कन्सेप्ट असते जी समजली तर तुम्ही एखादा शब्द इझिली वाचू शकता, बरोबर? स्वरापर्यंत वाचायचा प्रयत्न करा. येस, I hope हा शब्द तुम्ही बरोबर वाचला आहे, पॉवर्टी. आता तुमच्यातले काही जण म्हणतील आम्ही पो वाचला. हो, ओचे तीन उच्चार असतात जनरल इंग्लिशमध्ये, ओ, अ आणि अ. सो तुम्हाला पो वाचल्यानंतर वला ER, ER म्हणजे जनरली अर साऊंड करा, जसं की पॉवर, आणि शेवटचा वाय हा वेलांटीसारखा वाचा, पॉवर्टी. मे बी तुम्ही पॉवर्टी वाचला असेल, नाही का? सो हे ओचे साऊंड आहेत, तुम्हाला हळूहळू समजतील. पॉवर्टी म्हणजे गरिबी, लक्षात आलं का? आता इथे बघा, आता इथे बरीच मुलं कन्फ्यूज होतात कारण शेवटचा ईडी, शेवटचा ईडीला सोडून टाका, कारण तो काय आहे, तो सफिक्स आहे. तुम्हाला हा एवढाच शब्द वाचायचा आहे. येस, आता हा सगळा खेळ आहे तो OUवर आहे. जर तो तुम्हाला बरोबर वाचता आला तर हा शब्द बरोबर वाचता आला आणि जर तो चुकीचा वाचला तर तुमचा शब्द चुकीचा होईल. जसं मला माहिती आहे बऱ्याच जणांनी कदाचित असं वाचलं असेल की OU म्हणजे आऊ, सो काऊ प आणि हा ल, काऊपल, but it's not a काऊपल. OUचा काही वेळा उच्चार होतो अ, लाईक कपल, क हा प आणि हा ल, आणि शेवटचा डी ED हा ड सारखा उच्चार करायचा. काही जण ह्याला कपलेड वाचतात, नो, कपल्ड, कपल्ड. शेवटचा ड हा स्पष्ट उच्चारू नका. ओके, सो आता ह्या OUला जनरली आपण आऊ म्हणतो, पण असे काही हे शब्द आहेत हे तुम्हाला समजून घ्यायचे आहेत की OUला अ, ओ असे शब्दाने उच्चारले जातात. ओके, विथ हा शब्द सोपा आहे, छोटा शब्द आहे, विथ. पुढचा शब्द बघा. ॲक्च्युली हा जो पुढचा शब्द आहे की नाही, मी जो अंडरलाईन केला आहे हा प्रेफिक्स आहे. प्रेफिक्स म्हणजे असा शब्द ज्याचा उच्चार तुम्हाला माहिती पाहिजे. जसं तुम्ही हा शब्द काय वाचला आहे, डिस, व्हेरी गुड, डिस. हा एला काय वाचला, ॲ.
बरोबर. आता काही जण कसं वाचतील, डिस्या है ना, डिस्या. ॲक्च्युली डिस हा वेगळा शब्द आहे, त्याच्यामध्ये प्रेफिक्स म्हणतो आणि ओरिजिनल शब्द हा एवढा इथून आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपण तो वाचताना डिस्या असा वाचतो, पण तो डिस ॲ बी ली आणि टी, डिसॲबिलिटी, हे लक्षात ठेवा. हा जो डिस आहे ना हा प्रेफिक्स आहे, त्याच्यामुळे त्याला वेगळं वाचा. सो जे प्रेफिक्स असतात, सफिक्स असतात त्यांना वेगळं वाचा. ओके, can सोपा शब्द आहे. येस, आता बघा थोडासा नवीन शब्द आहे तुमच्यासाठी. ओके, पण प्रॉपरली वाचायचा प्रयत्न करा, हा शब्द तुम्ही बरोबर वाचाल. येस, याला काय वाचला? कन. आता मला माहिती आहे काही जणांनी कॉन पण वाचला असेल. येस, CONला कॉन पण वाचतात, कन पण वाचतात. आता कधी कन आणि कधी कॉन हे फक्त वाचून वाचूनच कळतं. लक्षात आलं का? सो कन, को, क, ट, कनकॉक्ट, कनकॉक्ट, कनकॉक्ट. कनकॉक्ट हा एक वर्ब आहे ज्याला आपण म्हणतो सबब सांगणे, एखाद्या गोष्टीची सबब, कारण सांगणं. ओके, अ हा शब्द काय आहे? Very good. चा, ले, न आणि हा ज, चॅलेंज. चा, ले, न आणि ग म्हणू नका कारण त्याच्या पुढे ई आला आहे. So challenge. That. असे छोटे छोटे शब्द नेहमी येतात, ते नेहमी नेहमी वाचून तुम्हाला पाठांतर करायचे आहेत. ओके, आता इथे बघा कॉम्बिनेशन आहे. शेवटच्या ईचं टेन्शन, याचं टेन्शन घेऊ नका. शेवटचं एस, ED हे काय असतात तर सफिक्स असतात. ओके, आता इथे हा शब्द तुम्ही काय वाचणार? मेक. ज्याने कोणी मॅक वाचलं आहे ना त्यांनी लक्षात ठेवा, तुम्हाला कॉम्बिनेशन माहिती नाही याचा अर्थ. त्यासाठी माझे व्हिडिओज बघा, म्हणजे तुम्हाला याचे दोन जे साऊंड आहेत ते प्रॉपरली कळतील. ओके, आता इथे बघा, आता इथे हा ईला तुम्ही सुरुवातीला काय वाचला? येस, ए, वला ER लागला म्हणून वार, वार पण म्हणू शकता, वाय लागला म्हणून वारी, एव्हरी, आणि AY लागला, AY हा स्वर काय सांगतो? ए, सो डे, एव्हरी डे. इथे कॉम्बिनेशन दिसते तुम्हाला? Yes, combination. So ह्या आयला आयच म्हणा, जसं की हा शब्द काय? लाईफ. Very good, life. पुढचा शब्द सोपा शब्द आहे. Yes, very good. बला UR लागला बर आणि डला EN लागला डन, बर्डन. काय? बर्डन. बर्डन म्हणजे ओझं. येस, आता हा शब्द वाचा. Very good. अ गला AI म्हणजे मात्रा, अगे न आणि हा स्ट, अगेन्स्ट, अगेन्स्ट. तो AI म्हणजे मात्रा हे लक्षात ठेवा. हा शब्द सोपा आहे. Yes, this, sorry this. आता इथे पण बघा, दोन शब्दांचा मिक्सअप आहे, म्हणजे हा एक शब्द आहे, हा एक शब्द आहे. सो तुम्हाला हा शब्द वाचायचा आहे. येस, बलाय बॅक, बॅक. आणि हा शब्द OU लागला आहे, जसं मी मगाशी इथे सांगितलं, OUला जनरली आपण आऊ म्हणतो. सो ग्रला OU लागला, व्हेरी गुड. ग्राऊ, हा न आणि हा ड, ग्राउंड. अ हा छोटा शब्द आहे, स्मॉल. आता इथे बघा, पुन्हा तुम्हाला दिसतंय का हा शब्द? तुमच्यातले बरेच जण ह्याला प्रे म्हणत असतील, पण प्री, PRE, प्रे पण म्हटलं जाईल, प्री पण. सो प्री आणि हा कॉम्बिनेशन. सो कॉम्बिनेशनमध्ये आयच्या जोडीला ई आल्यानंतर आयला आय म्हणा, जसं की माईस, प्रिमाइस, पण इथे ES लागला आहे, सो प्रिमायसेस. लक्षात आलं का? प्रिमाइसला जर ES लागतोय तर त्याला तुम्हाला सेस म्हणायचं आहे, प्रिमायसेस. इन. आता इथे बघा, हे जे आहेत ना, हे नॉन इंग्लिश वर्ड आहेत. तुम्ही म्हणा सर नॉन इंग्लिश वर्ड म्हणजे जे इंग्रजी स्पेलिंग नाहीत, हे मराठी शब्द किंवा हिंदी शब्द असतील. कसं ओळखता येतं? तर ते प्रॉपर नाऊन असतं आणि त्यांचं कॅपिटल लेटर असतो पहिला शब्द, आणि त्यामुळे ते मराठी बाराखडीसारखे वापरायचे. जसं की आपण असं नाही वाचायचं की सलाई लागला सॅ, स म र थ, समर्थ, कारण हा मराठी शब्द आहे. सो सॅमर्थ असं वगैरे वाचायचं नाही. जसं आहे नगर. सो मराठी बाराखडीने असे शब्द वाचा. जसं आता हा बघा, विक्रोली, लक्षात आलं? सो मराठी शब्द मराठी बाराखडीने वापरायचा प्रयत्न करायचा, वाचायचा प्रयत्न करायचा. येस, हा शब्द सोपा आहे. ER लागला आहे. बघा ER किती वेळा लागला. इथे पण मी तुम्हाला कुठे सांगितलं, इथे सांगितलं, इथे सांगितलं. ER म्हणजे अर. एक शब्द लक्षात ठेवला की दुसरा शब्द वाचायला सोपा जातो. जशी अ फर स, ऑफर्स, ऑफर्स, अँड. आता हा शब्द काय होईल? अम ब्रे ला, अम ब्रे ला, बरोबर. नेक्स्ट, ऑफ, छोटा शब्द आहे.
आता इथे बघा, सफिक्स आहे. तुम्हाला तुमच्यातल्या बऱ्याच जणांना माहिती असेल याला काय म्हणतात, येस, आणि वाचलंसुद्धा असेल. ओके, तुम्ही माझे स्टुडंट आहात आणि खूप सराव करताय, तर मला असं वाटत नाही की हे शब्द तुमच्यासाठी जड जातील. प्रोटेक्शन, I hope तुम्ही हा शब्द इझिली वाचला असेल. प्रोटेक्शन. टू छोटे शब्द आहेत, काही जणांना वाटतं टला ओ लागला टो म्हणायचं का, नाही, असे छोटे शब्द पाठांतर करून टाका. ओके, छोट्या शब्दांना जास्त विचार करू नका. आता इथे बघा, येस, UN हा सफिक्स आहे. ओके, प्रिफिक्स, सॉरी, जसं मी म्हटलं ना डिस, तसं UN जेव्हा शब्दाला लागेल तुम्हाला अन म्हणायचं आहे. अन, EM M, अन एम. आता OI लागला, तुम्हाला जर आठवत नसेल ना, आठवण्याची ट्रिक कशी असते, एखादी स्पेलिंग पाठांतर असेल ना OIवाली, जसं बॉय, सो सिम्पली तर तिथे जर आपण बला OI ऑय म्हणतो आहे तर मग इथे काय म्हणणार, प्लॉय, प्लला ऑय प्लॉय, एम्प्लॉय, आणि ED म्हणजे ड, एम्प्लॉयड. लक्षात आलं का? सो सिम्पली एखादी स्पेलिंग वाचण्याची ही ट्रिक आहे की एखादा स्वर आठवत नसेल तर त्याच्यासारखा छोटा शब्द आठवायचा प्रयत्न करा, त्याचा उच्चार समजून घ्या की तुम्हाला तो इझिली समजायला लागतो. आता इथे बघा, पुन्हा इथे सफिक्स, प्रेफिक्स आला आहे, सॉरी, डिस, आणि हा शब्द I think इथे असंच मी सांगितलं होतं आहे ना, डिस ए ब ल आणि शेवटचा ED ड सारखा वाचा, डिसेबल्ड. आता हा काय आहे, persons, persons. So I hope तुम्ही हा व्हिडिओ खूप चांगल्या पद्धतीने वाचला असेल. आता तुम्हाला असं वाटतं ना की अजून सराव व्हायला पाहिजे, तर हाच व्हिडिओ एकदा पुन्हा वाचून बघा. यावेळी तुमचा कॉन्फिडन्स, शब्दाची समज आणि स्वरांची समज आणखीन डेव्हलप झालेली असते. सो एखादा पॅरेग्राफ रिपीट करत चला, जेणेकरून तुम्हाला स्वरांची सतत ओळख होत जाईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. आणि हा आपला व्हिडिओ जो आहे तो तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्ह सर्कलमध्ये शेअर करायचा आहे. धन्यवाद.